जय भवानी, जय शिवाजी म्हणायचं तुम्ही. जय भवानी. हसा खेळा पण शिस्त पाळा. हसा खेळा पण स्तब्ध. हे पहा, मी स्तब्ध म्हटलो, मी तुम्ही पळत राहिले आणि मी स्तब्ध म्हटलो, तुम्ही असं असेल तर असं. भवानी जय भवानी, जय भवानी. छत्रपती म्हणतात उलटे फिरा. ए, हात नाही लावायचा. फटका बरं. ए, स्तब्ध. हा, पाच. किती आहे? पाच आहेत का? तुम्ही पाच आहे का? मग ते तुम्ही काही करा आता. ए, त्याला कशा सांगते तू? त्याला समजायला पाहिजे ना. तो आउट. पळा, उलट पळा, लगेच उलट उलट. हे पहा, हात लावायचा नाही. चार.